नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी जालना शहरातून. जालना शहरात हॉटेल विठ्ठला स्पेशल दाळबट्टी चौथ्या शाखेचा भव्य शुभारंभ दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जालना तालुक्याचे दबंग आमदार माननीय श्री अर्जुन भाऊ खोतकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बटाणे येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी हॉटेल विठ्ठला दाळबट्टीचे मेन शाखेचे संचालक गोपाल विठ्ठल देवडे तसेच विजय बा बागल, राम खडेकर यांना अर्जुन भाऊ खोतकर यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तरी यावेळी या हॉटेल विठ्ठला स्पेशल दाळबट्टीनंतर लगेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला. तर यावेळी ब बटाणे येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी मेडिकल लाईनचे तसेच प्रधानमंत्री मेडिकल मंठाचो पोलीस संचालक राजेंद्र कायंदे, वैभव जायभाय, राहुल डोईफोडे तसेच मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय मदत कक्षाचे माननीय श्री राम खाडे तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी गोपाल देवडे, विजय बागल व परमेश्वर खडेकर यांच्या चौथ्या शाखेच्या हॉटेल विठ्ठला दाळबट्टी या हॉटेलला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील गुले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, जालना.